200चं बक्षीस दिलं, आपलं मनपूर्वक धन्यवाद. सुटला 15 सुटला आणि 15 मध्ये लढा चालू आहे. कोण होतोय 15वा बैलगाडी मालक सीमेला पात्र.
हॅलो.
सुंदर अशी लढा चालू आहे. पलीकडा भैरव पळतोय, अलीकडा सुंदर अशी गाडी पळते. दोघात लढत पडत शेवटच्या क्षणाला बाजी मारली शंभू आणि भैरवनं. पहलवान निकाल. वळवा 16 वळवा. गट क्रमांक 15चा निकाल.